राज, कशाचं फुल आहे हे? हा? झेंडूचं. कशाचं फुल आहे हे? हे काय आहे?
कमळाचा फूल.
कमळ, व्हेरी गुड. हे कशाचं आहे गाड्या?
लाल.
गुलाब.
गुलाब.
गुलाब. हे कशाचं आहे? चाफा. हे काय आहे दादू? तुमच्या घरी आहे ना हे मोगरा?
मोगरा.
आहे ना?
आमच्या घरी पण.
तुमच्या घरी पण आहे ना मोगरा? हा. हे पिल्ले कशाचं आहे का?
सूर्य.
सूर्यफूल. हे तर सगळ्यांच्या घरी आहे. हे फूल सगळ्यांच्या घरी आहे ना?
आमच्या नाही येते.
जास्वंद.
आमच्या घरी आमच्या.
हा, कोणतं आहे?
जास्वंद.
हे काय आहेत सगळे?
फुलं.
फुलं. आणि हे काय रे?
बैगन.
बैंगन. हे एकटंच वेगळं आहे ना?
हो.
मग हे यांच्या घरी पाहुणा गेला का? हा. हे सगळे काय आहेत?
फुलं.
फुलं. आणि हे काय या? भाजी.
भाजी.
भाजी गेली ना त्यांच्या घरी, फुलांच्या घरी भाजी गेली. गेली ना?
हो, सगळ्या फुलाच्या.
हे सगळे फुलं आहेत आणि यांच्या घरी का कोण गेलं? हे भाजी.
भाजी.
वेगळी गेली ना ती. हा, आता सांगा बरं मला. अरे थांबा थांबा थांबा, तुमच्याच जागी. आंबा. हे काय आहे? हे काय आहे? केळी. हे काय आहे?
कबूतर.
कबूतर. हे काय आहे?
ऍपल.
हे काय आहे?
अननस.
हे काय आहे?
चिकू.
हे काय आहे? संत्री.
संत्री. डाळिंब. अंगूर. अनार.
टरबूज. हे स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी.
मग हे सगळे काय आहेत? फळ. आणि हे काय आहे? पक्षी.
पक्षी.
यांच्या घरी पाहुणा गेला का ह्यो? फळं खायला गेला का ह्यो? हा, ह्यो पाहुणा यांच्या घरी फळं खायला गेला. हे सगळे काय आहे? फळ. आणि हा काय आहे? पक्षी.
पक्षी.
त्यांच्या घरी गेला ना? आता सांगा बरं, आता दुसरं पाहू हा आपण. ह्या काय आहे? बलून, फुगा. हे काय आहे?
जास्वंदाचं फूल.
जास्वंदाचं नाही रे दादू, सूर्यफूल आहे. आपापल्या जागेवर बसा.
सूर्य.
आणि हे काय आहे? वही पेन. हे काय आहे? विमान. हा? हे काय आहे?
आंबा.
भवरा. हे काय आहे? गुलाब. हे काय आहे?
स्ट्रॉबेरी.
नाही ना रे, झेंडू. आधी हे काय आहे?
Ball. Football. Football.
हे काय आहे? खेळण्यातलं?
खिलोना.
खिलोना आहे ना हा? मग हे दोन्ही काय आहेत? खिलोने आहेत. आणि मग हा काय आहे?
फूल.
हे वेगळं आहे का?
नाही.
हो ना. हे हं?